हाय हॅलो नमस्कार, मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोले या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे सॅटर्डे, साहेबांना आमच्या सुट्टी आहे, तर चल म्हटलं कुठं तर बाहेर जाऊन येऊ. तर आमची काही थोडीफार कामं आहेत ती करून येणार, जी काही कामं आहेत किंवा कुठं जाणार आहे ते शेवटपर्यंत बघा. स्टे ट्यून. आणि आमचे बबडं छान छान तयार झालं आज फिरायला, हाय का नाही? आणि हे आमचे साहेब, हाय करा. <laughs> तर चला घरातून निघालो आणि अजून एक दोन कामं होती ती केली. त्याच्यानंतर गेलो चिंचवडला. मग चिंचवडला गेलो होतो ॲक्च्युली हेअरकट करण्यासाठी, पण वाटेत म्हटलं आता आपण इथं जवळच आलो आहे तर म्हटलं डीमार्टला जाऊन येऊ. एक थोड्या वस्तू घ्यायच्या होत्या तिथं, त्या परवडतील आणि जर आपल्याला परवडलं तर घेऊ. मग मॉप वगैरे घ्यायचा होता, थोडा खराब झाला होता. आणि ह्या आमच्या बबड्याला बसवलं होतं ट्रॉलीमध्ये बघा, त्याचा आनंद तर जग जिंकल्याचा होता, काय सांगावं तो आनंद, बापरे. त्या ट्रॉलीमधून बाहेर पडायचं नाव घेत नव्हता आणि किती एन्जॉय करते तुम्ही तर बघू शकता. आणि ही एक छोटीशी गाडी घेतला होता बरं का, आणि सगळ्यांना सांगत होता छान छान आहे, छान छान आहे, काय त्याचा आनंद. तर लहान मुलं किती गोड असतात ना, त्यांचा आनंद किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये असतो. आणि त्याच्यानंतर गेलो होतो आम्ही जावेद हबीबला. आणि हा हेअरकट तुम्ही बघितलाच असेल माझ्या मिनी व्लॉगमध्ये, तर खूप छान हेअरकट करतात आणि मी तुम्हाला सजेस्ट करेन नक्कीच की तुम्हाला जर हेअरकट करायचं असेल तर इथं जाऊन नक्कीच करू शकता. खूप दिवस त्यांचा जो कट जे असतात ते तसेच राहतात. मी एक वर्षानंतर केला होता तरी पण माझं हेअरकट केस जर सोडले तर तसेच दिसत होते त्यांचे स्टेप्स जे होते ते. तर पर्सनली मला खरंच खूप म्हणजे खूप आवडतं त्यांनी जे हेअरकट करतात ते, नक्की तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी मी हे दाखवले तुम्हाला, बाकी असं वेगळं काही नाही, पण खूप छान करतात. आणि जो काही लास्ट लुक आहे ते तुम्ही बघू शकता, दिसायला पण खूप भारी वाटतं आणि व्यवस्थित त्यांनी प्रॉपर सेट वगैरे करून देतात. त्याच्यानंतर आम्ही निघालो, कारण बबड्या इतका वेळ पप्पांकडे बसला होता. मी सलूनमधून बाहेर पडल्या पडल्या तो माझ्याकडे आला आणि नंतर मग काय पप्पाकडे जायचं नावच घेत नव्हता. मग त्याला जर थोडंसं इकडं तिकडं फिरवलं आरशांमध्ये दाखवत, मग तो लई खुश झाला, त्याला तर बाहेर फिरायला आवडतंच. आणि हे जावेद हबीबचं सलून, तर तुम्ही बघा तिथं सगळे म्हणजे मेन वुमन सगळेच असतात. संध्याकाळी घरी आलो आणि हा आमचा सगळा स्वयंपाक. दमलो होतो फार, त्याच्यासाठी शॉर्टमध्ये जे काही मला होईल ते केलं होतं स्वयंपाक. आणि लाईट गेली होती त्याच्यामुळे हे दोघंजणं अंधारातच खेळत बसले होते. आणि जेवणासाठी केलं होतं मी वरण भात, वांग्याचे काप आणि भाकरी. तर आम्हाला प्रॉपर सकाळ संध्याकाळ हे असं हे पूर्ण जेवण लागतंच आणि करावं लागतं. साहेबांना फक्त भाकरी ते खाऊ शकतात, पण मी भाताशिवाय राहू शकत नाही, त्याच्यामुळे आम्हाला हे असं सगळं जेवण सकाळ संध्याकाळ करावंच लागतं.
दुपारी थोडंसं ॲडजस्ट करतो आम्ही, म्हणजे भाकरीच किंवा भातच खाऊन राहू शकतो, पण सकाळ संध्याकाळ नाही. आणि दुसऱ्या दिवशी संडेला केलं होतं मी आप्पे आणि चटणी, म्हणजे तुम्ही फळ म्हणा किंवा आप्पे म्हणा, साहेबांचा आवडता नाश्ता. मग त्यांना अगोदर खायला दिला, मग ते म्हटले खूप छान झाला आहे. मग म्हटलं आपण पण खायला घेऊ, आता भूक लागली. आणि आमचं हे बबडं पण उठलं होतं तेव्हा म्हटलं त्याला पण भरवू, त्याला पण आता आवडायला लागले असं इडली डोसा वगैरे. आणि त्याला भरवलं ना छोटे छोटेसे घास तर तो पण आवडीनं खातो. आणि आवडलं तर नक्की, आवडलं तरच तो छान म्हणतो बरं का, नाही आवडलं तर नाही बोलत अजिबात. तर त्याला पण आवडलं, तो खाल्ला त्यानं. त्या संडेच्या पूर्ण दिवस त्यानं तो तेच खात होता, आप्पे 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 तेच चालू होतं त्याचं. तर बघा कसा खातोय आप्पे. <laughs> आणि मी जेव्हा ओव्हर व्हॉइस ओव्हर करते ना तर तुम्हाला मागे आवाज ऐकू येत असेल, कारण मी काहीच करू शकत नाही. आमचा हा ससा माझ्यासोबतच असतो नेहमी आणि व्हॉइस ओव्हर करायचं तर हा मध्ये मध्ये बोलत असतो. आणि तो जेव्हा झोपलेला असतो ना तेव्हा जर एडिटिंग करायचं म्हटलं ना माझ्या आवाजानं तो उठतो. त्याच्यामुळे मी तर म्हणते की तो जेव्हा जागा असेल तेव्हाच आपण करून घेऊ एडिटिंग, म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही. तर डीमार्टचं सामान ठेवत होते आणि हा बघा यायचा किती काही करेल ना त्याला सांगता येत नाही. तर तो जी वस्तू सापडेल त्याचे खेळणे सोडून ना त्याला सगळं खेळायचं असतं. आणि डीमार्टमधून पण तो बॉल गाडी वगैरे घेऊन आला होता आणि ऑलरेडी त्याचे खूप खेळणी आहेत, पण नाही त्याला त्या वेगळ्या वेगळ्या वस्तूंसोबतच खेळायचं असतं. आणि हा बघा ठेवूच देत नाही आहे मला सामान, आणि ठेवलं ना की रडायला सुरू करतो. मग त्याला जे करायचं ना ते करू द्यायचं, असं चालू असतं आमचं. तर बघा याचं सगळं. नमस्कार मंडळी, तर तुम्ही अगोदरचा सगळा व्हिडिओ बघितला, तर त्याच्यात ना एंड करायचा राहिलाच होता. म्हटलं आज तर एंड करू, म्हणजे मी शूट करत राहते करत राहते आणि एंड करायचं राहूनच जातं. मग म्हटलं आपण जरा व्यवस्थित तुम्हाला सगळं सांगून वगैरे व्हिडिओचा एंड करू. तर तुम्ही बघितला हेअरकट केला आहे मी, तर खूप दिवस झाले म्हणजे प्रेग्नंट असताना मला काहीतरी चौथा पाचवा महिना चालू असताना मी हेअरकट केला होता आणि तिथं जावेद हबीबलाच. आणि इथं मला आता पुण्यामध्ये येऊन तीन वर्ष झाली, तर मी तिन्ही वर्ष तिथंच म्हणजे माझ्या ऑफिसमधल्या माझ्या मैत्रिणींनी मला सजेस्ट केलं होतं की तिथं खूप छान हेअरकट करतात. आणि कसं काय माहिती हेअर ग्रोथ पण चांगली होते तिथं केस कट केल्यानंतर. म्हणजे असं नाही म्हणणार मी की पार्लरवाले वगैरे आपल्या ताई असं त्या करत नाही, तसं ते छान करतात, पण तिथलं ॲक्च्युली मला पर्सनली आवडलं, त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करते की छान करते तिथं जावेद हबीबला. तुम्ही तुमच्या कुठं जवळ कुठं असेल त्यांची ब्रँच जावेद हबीबची तर तिथं जाऊन करू शकता. तर खूप छान करतात, व्यवस्थित एकदम प्रॉपर सेटिंग. ती जी मुलं असतात ना इतकं छान म्हणजे हेअरकट पण खूप फास्ट करतात. मला वाटतं मिनिमम पंधरा वीस मिनटं लागली असेल माझा हेअरकट करायला. मी लेअरकट केला ॲक्च्युली. केस खूप वाढले होते माझे आणि माझ्या केसांना ग्रोथ खूप चांगली आहे आणि केस गावाकडं गळत पण नव्हते. इकडच्या पाण्यानं म्हणजे जे खारं पाणी आहे ना त्याच्यामुळे जरा केस गळतात, पण मी केस धुवायला वापरत नाही ॲक्च्युली. जे पाणी जे बोरचं पाणी आहे ते जे कॉर्पोरेशनचं पाणी येतं ना तर तेच वापरते केस धुवायला, त्याच्यामुळे चांगले राहतात केस. मग म्हटलं वाढतील. आणि हा आमचा बबड्या तर मला अजिबात म्हणजे केस सोडायला वगैरे अजिबात देत नाही, सारखं फक्त त्याचं हे ओढ ते ओढ ओढूनच अर्धे केस त्यांना म्हणजे संपवून टाकला. मग म्हटलं आपण, आणि सगळेजण म्हणत होते अगोदर कशी राहत होती आणि आता बाळ झाल्या झाल्या लगेच पोरगी काकूबाई झाली असं सगळ्यांचंच होतं चालू. मग म्हटलं आपण आपल्यामध्ये थोडंसं चेंज करू, म्हणून म्हटलं आपण हेअरकट जरी केला तरी लुक खूप चेंज होतो. आणि तुम्ही पण बघू शकता दररोज मा अशी केसवर बांधणारी, कारण खूप लांब केस वाढले होते म्हणजे, आणि आता एवढं करून घेतलेत म्हणजे ठीक आहे, म्हणजे थोड्या दिवसांनी वाढतील ते, त्याचं काही प्रॉब्लेम नाही, माझी ग्रोथ चांगली आहे त्याच्यामुळे. तर असं सगळं आहे. तुम्ही तुम्हाला पण हेअर म्हणजे हेअरकट करायचं असेल तर नक्की करू शकता तिथं जाऊन. आणि प्राईस सांगते, अडीचशे रुपये घेतले त्यांनी हेअरकटसाठी. जर तुम्ही जर प्रॉपर असे कर्ल वगैरे सेट करायचं असेल किंवा जर तुम्हाला हेअर वॉश करायचं असेल तर त्यांचा एक हे ठरलेलं असतं, पॅकेज ठरलेलं असतं पाचशे रुपये. म्हणजे हेअर वॉश करायचं, नंतर हेअरकट आणि सेट सेटिंग वगैरे व्यवस्थित केसांची त्यांनी करून देतात, पाचशे रुपयामध्ये होऊन जातं. पण मी सेटिंग वगैरे तेवढा वेळ नव्हता, कारण खूप म्हणजे त्यांनी प्रॉपर करणार ना व्यवस्थित, तर त्याला वेळ लागेल. पण तरी पण हा आणि साहेब इतका वेळ माझ्यासाठी थांबले त्यांनी. आणि बाळ तर अजिबात रडलं नाही, ते खेळत होतं आणि मम्मा काय तर वेगळं करते असं तो सगळं बघत होता माझ्याकडं, त्याच्यामुळे त्याला मानलं पाहिजे की तो इतका वेळ थांबला. मग त्याला अजून त्रास द्यायचा नव्हता मला ते सेटवर वगैरे करून, कारण का सांगा कितीही सेट केलं केस तर आपण जेव्हा हेअर वॉश करतो तेव्हा जी सेटिंग केलेली असते निघून जाते. मग उगाचच ना एक दीडशे रुपये एक्स्ट्राचे कशाला वाया घालवायचे, शंभर रुपये किंवा दीडशे रुपये. तर त्याच्यासाठी म्हटलं जाऊ दे आपण फक्त हेअरकट करून घेऊ. आणि थोडं थोडं ते सेट करतातच, असं नाही की सेट करत नाहीत, के कट केल्यानंतर थोडं थोडं सेट करतातच त्याच्यासाठी.
तर त्याच्यानंतर डी मार्टचं सामान तर तुम्ही बघितला, तर मी ऑलरेडी गावाकडून सगळं आणलं आहे, पण थोडंफार सामान घ्यायचं होतं. त्याच्यात मॉप आमचा खराब झालेला, मग तो पण घ्यायचा होता, म्हणून घ्यायसाठी गेलो होतो. जास्त काही नाहीच वस्तू घेतल्या, कारण साहेब म्हटले सगळं आहे आणि आम्ही घेतले चार, म्हणजे पुढे जर जात राहिलो ना आपण, फिरत राहिलो डीमार्टमध्ये, हे घेऊ ते घेऊ असं होत राहतं, त्यामुळे तेवढाच दोन चार वस्तू घेतल्या आणि बाहेर निघालो. आणि झालं असंच थोडासा आमचा व्हिडिओ सॅटर्डे संडेचा. साहेब सुट्टीवर असले की आपल्याला असं आम्हाला फिरायचं म्हणजे सुचतंच, इकडे जाऊ तिकडे जाऊ. मंदिरात पण गेलो होतो, खूप दिवस झाले तर जायचं होतं दर्शनाला, बाळाला पहिल्यांदा घेऊन गेलो होतो. असं सगळा काही व्हिडिओ होता. तर तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असेल, मिनी व्लॉग्स पण मी टाकत असते. ज्या दिवशी मोठा व्लॉग येत नाही त्या दिवशी मिनी व्लॉग, आणि ज्या दिवशी मिनी व्लॉग नसते त्या दिवशी मी मोठा व्लॉग टाकत जाईन. तर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडतात का? आवडत असतील तर नक्की सांगा, कमेंट करून सांगा. आणि आवडत असतील तर लाईक करा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घेऊन येईन मी छान छान व्लॉग तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.